राज्य परिवहन पांढरकवडा आगारात चालक दिन उत्साहात साजरा. प्रवाशांच्या सुरक्षित, वेळेत व विश्वासार्ह प्रवासासाठी अहोरात्र सेवा देणाऱ्या एस टी चालकांच्या सन्मानार्थ राज्य परिवहन पांढरकवडा आगारात दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चालक दिन उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. चालकांच्या मेहनतीचा गौरव व्हावा आणि त्यांच्यात नवे चैतन्य निर्माण व्हावे या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मनवर साहेब, सहाय्यक वाहतूक अधीक्षक, यवतमाळ हे उपस्थित होते. तसेच पत्रकार संतोषसिंह सेंगर व चेतन समाजवार यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आशिष काकडे, आगार व्यवस्थापक, पांढरकवडा यांनी भूषवले. यावेळी सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक, मोहोड, वाहतूक निरीक्षक, पेंदोर, सहाय्यक वाहतूक निरीक्षक, तोडकर व बुचके, सहाय्यक वाहतूक निरीक्षक सौ वैधवी फासले, आगार लेखाकार तसेच चालक प्रशिक्षण विद्यालय पांढरकवडा येथील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आगारातील चालक, वाहक व चालक प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित होते. चालक दिनानिमित्त एसटीच्या चालकांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या कर्तव्यनिष्ठेचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तसेच कामगिरीवर जाणाऱ्या चालकांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मार्गदर्शन करताना प्रमुख पाहुण्यांनी चालकांचे शिस्तबद्ध कामकाज, प्रवाशांशी सौजन्यपूर्ण वर्तन, अपघातमुक्त सेवा आणि सुरक्षित वाहतुकीचे महत्त्व अधोरेखित केले. अध्यक्षीय भाषणात आशिष काकडे यांनी चालक हे एस टी महामंडळाचा कणा असून त्यांच्या मेहनतीमुळेच प्रवाशांचा एसटीवरील विश्वास टिकून असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आडे, वरिष्ठ लिपिक यांनी प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन सौ वैधवी फासले यांनी मानले. सदर कार्यक्रमामुळे चालकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आगारातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.